विधानसभा मतदारसंघात निवडणुकीचा प्रचार शेवटच्या घडीला पोहोचलेला असून महाविकास आघाडीचे उमेदवार योगेश प्रचारात आघाडी घेतली आहे माजी आमदार असलेल्या योगेश घोलप यांनी पिंपळगाव दाडेगाव पाथर्डी आणि वडनेर या गावांमध्ये मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या छत्रपती शिवाजी स्मारक वडनेर गेट या परिसरात रॅली काढत जनसंपर्काचा धडाका लावलेला आहे छत्रपती शिवाजी महाराज स्मारक वडनेर गेट परिसरात रॅली काढत त्यांनी जनसंपर्काचा धडाका लावलेला आहे प्रत्येक गावात घोलप यांचे नागरिकांकडून जोरदार स्वागत करण्यात आले महिलांनी त्यांना औक्षवान करत शुभेच्छा दिल्या वडेनेर येथे आयोजित चौक सभेत त्यांनी मतदानाशी थेट संवाद साधत आपल्या विकास कामाचा लेखाजोखा सादर केला आणि आगामी विकासाचा रोडमॅपही समोर ठेवला आपल्या विकास गंगेची दिशा अजूनही पुढे नेण्यासाठी ने मला पुन्हा संधी द्या असे भावनिक आवाहन घोलप यांनी मतदारांना केले तुम्ही जीवनाचे रान करा मी पुढे पाच वर्ष तुमच्यासाठी जीवाचे रान करेन असे म्हणत त्यांनी नागरिकांचा विश्वास जिंकण्याचा प्रयत्न केला आणि पक्षांनी तुमच्या सगळ्यांच्या भरोसा मला उमेदवारी दिली दोन हजार चौदाला पण आपण मला आपली सेवा करण्याची संधी दिली होती त्या संधीचं सोनं करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला मनापासून प्रयत्न केला मतदारसंघासाठी निधी असेल मतदारसंघाचे प्रश्न निधी मांडायचे असेल हे काम आपल्या आशीर्वादाने करू शकतो नंतर दोन हजार एकोणावीस एक बदलाचा मतदारसंघामध्ये एखादा व्हायरस येलो जसा कोरोना व्हायरस आला तसं बदल हवा असाही मतदार मतदारसंघामध्ये व्हायरस आला आणि जनतेने तो बदल देखील करून दाखव तीस वर्ष आपण संधी दिली होती त्याचा आनंद होता पराभवापेक्षा एकोण पराभव आपण स्वीकार केला पण एकोणावीस दोन हजार चोवीस जी परिस्थिती आपण पुढे जेवण्याचा आहे पण सांगितली वैयक्तिक त्रास म्हणजे नगरसेवक योगी गोरख मित्र आहे किंवा सगळे बलिदान यांचे काम केले आज प्रचाराला पण बघताय की ती बलिदान एकच प्रचार करते त्या दिवशी वडण्याला कार्यक्रम झाला ते वडण्याला पाचशे रुपये देऊन माणसं गोळ करायची वेळ आली सातशे आणि तो भाव आता वाढत जाईल पण लोक यायला तयार नाही कुठल्याही परिस्थितीत जो त्रास प्रत्येकाला झाला त्याचा वापर करण्यासाठी या मतदारसंघात सगळी जनता आपल्या माध्यमातून भेटून होती जास्त आपल्या वडिलांमध्ये तरी जास्त काही मला सांगायची गरज नाही कारण लहानचं मोठं आपण तुमच्या सगळ्यांच्या समोर झालेलं पण येत्या वीस तारखेला आपले मतदार उभी आशीर्वाद मला पुन्हा एकदा आपली सेवा करण्याची संधी देतील असे नक्कीच मला विश्वास आहे आणि तुमच्या तुम्ही जो विश्वास टाका त्याला कधी तडा जाऊ देणार नाही पाचशे कोटीची निधी आणता भविष्यामध्ये मी आपल्याला शब्द देतो की मी दोन हजार ही चोवीसची निवडणूक होईल त्याच्या पुढच्या निवडणुकीला मी आपल्या प्रत्येक गावामध्ये एकही काम शिल्लक ठेवणार नाही असा आपल्याला शब्द देतो खासदार राजाभाऊ वाजे यांनीही योगेश घोलप यांच्या विकासकामाची स्तुती करत मतदारांना त्यांना विजयी करण्याचे आवाहन केले

आणि सगळ्याच लवकर उपयोग जेव्हा लोकसभेसाठी आचार्य आपल्या समोर आला आणि सर्वात मागचा विषय सोडून आता निर्देशपाद्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल काँग्रेस पक्ष असतील शिवसेना पक्ष असतील या सर्वांनी म्हणून ज्या पद्धतीने उमेदवारी उचलून धरी आपल्या सर्वांपर्यंत मला पोहोचवलं आणि आपण सर्वांनीच मला लोकसभेपर्यंत पोहोचवलं त्याबद्दल आपले कर्तव्य व्यक्त केले पाहिजे स्थानिक उमेदवार असताना देखील आपण या मतदारसंघातून मला जवळपास सत्तावीस हजार मतांच मताधिक्य दिलं आणि त्याचप्रमाणे जास्त द्यावं तर नाना असतील नाना की पोटा बापूंना ओळखता जास्त ओळखता माझ्यापेक्षा जास्त ओळखता परंतु पाच वर्ष आमदार असताना मी आणि बापू मी पण तेव्हाच आमदार होतो चौदा ते कोणाचे मतदारसंघाचा तो खरच होतो की बाप तू देवळा करत होते मी आपल्याला एक सांगू इच्छितो की विधान सभेच्या अधिवेशनाच्या वेळेस मी आणि उमेश बापू एका बागावर बसले आणि आम्ही एका बागावर बसताना वेगवेगळे प्रश्न जे असतील ते बरोबरीने मांडायचो जी बापूची तळमळ होती त्या कमी वय असताना देखील जी माहिती किंवा जी शिकायची ताकद होती जी माहिती घ्यायची इच्छा होती आणि जी सर्वसामान्य लोकांना प्रती कळवण होती कि मी स्वतः अनुभवलेली आहे एक लाचा प्रश्न असो त्याच्या इतका तर मी जर कोणी नाराज झाला असेल तर मी बापूच्या वतीने आपली माफी मागतो परंतु ह्या वेळेस कोणत्याही परिस्थितीत आपण बापू सारख्या एक तरुण उमेदवार द्यावं ही कळकळीची विनंती करण्यासाठी द्यावं प्रचारार्थ आज आपल्या भाग, भागामध्ये प्रचार दौरा करण्यात आला आणि तो प्रचार दौरा आज तातडीपासून सुरुवात झाली त्या प्रचार दौऱ्याला नाशिकचे लालके खासदार राजाभाऊ वाजे यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी लाभली तीन दिवसापूर्वी आल्या होत्या आणि रडत रडत म्हटल्या होत्या की मला केशव तात्याने काम करून दिली नाही तरी ती म्हणते की तुम्ही याच्या मागचे षडयंत्र कोणाचे त्याच्यावरती गुन्हे दाखल का अडीच वर्ष सोबत नगरसेविका होत्या झिरो काम केलं वन मध्ये पाच वर्षच्या आहे झिरो काम केलं वंडे मध्ये लोक बंद मिळणार कशी तर फोटो नाटक आणकून काहीतरी माझ्यावरती आरोप केले पण आपण कुठल्याही आरोपला बळी पडू नका आपण हे विशेष जागीचा लाडके बहिणीचा आपण आपल्यापेक्षा जमिनी उशारी त्यांना कळलंय ज्यावेळेस पंधराशे रुपये लाडके बहिणीचे आले आणि ते किराणं व्हायला गेले सालाय सातशे रुपये

<bivots> माशालीला तर नक्की देणारच आहेत पण माझी विनंती आहे आपल्याला आपल्याला जर निवडणूक जिंकायची असेल तर आपण आपल्याला नातेवाईकांना नाते एक एक फोन केला पाहिजे विचार करा तुम्ही लोकांना हे सरकार नको आहे हे आमदार नको आहे त्यांनी तीस तीस वीस वीस टक्के कमिशन घेतलं आणि कमिशन करण्या म्हणून मतदार मतदारसंघात या फेमस झाल्या अशा महिलेला मतदान करण्यापेक्षा आपल्या ज्यांनी तीस वर्ष या मतदार संघाचं नेतृत्व केलं पण कुणीही चुकीचा हात जोडून विनंती राहील जसं माझ्या कामाला तुम्ही असतील जेवण सांगा वीस तारखेला चार नंबरचं बटन दाखवायचंय आणि माझ्या मतदान करून ते वीस तारखेला विजया गुलाब आहे अशी मी आपल्याला तसेच माजी समाज कल्याण मंत्री बबनराव घोलप यांनी आपल्या कार्यकाळात केलेल्या सात धरणाच्या बांधकामांचा आणि गाव तेथे मंदिर संकल्पनेच्या उल्लेख करत मतदारसंघाच्या विकासासाठी घोलप यांची गरज असल्याचे सांगितले महाविकास आघाडीचा एकत्रित जोर या सभेसाठी महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते घोलप यांच्या प्रचार मोहिमेने मतदारसंघातील वातावरण तापलेले असून आगामी निवडणुकीत त्यांनी जोरदार लढत देण्याचे संकेत मिळत आहे वेदन्यूज साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ नाशिक रोड